अठराव्या लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर खासदारांनी सभागृहात शपथविधी घेतला आणि शपथविधीच्या वेळी आपण पाहिलेलं चित्र हे अतिशय आनंददायी होतं, परंतु तितकंच कुठेतरी इव्हेंट करणारं होतं काय हे आपल्या लक्षात येतं. प्रत्येकाने संविधान दाखवत कोणी जय भीम जय भीमचा नारा देत देत इतरही नारे दिले आणि नारे देऊन अनेकांनी शपथ घेतल्या, परंतु ह्या शपथी खऱ्याच होत्या का, का इव्हेंट होते, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर कुठलंही संविधान असेल किंवा कुठलंही पुस्तक असेल, कुठलाही व्यक्ती असेल, त्याचा उदो उदो करण्यापेक्षा त्याच्या कामावर आपण लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं असतं. परंतु लोकसभेच्या अठराव्या या लोकसभेमध्ये आपण पाहतोय अनेक खासदारांनी शपथ घेतली आणि शपथ घेत असताना संविधान दाखवण्याचा स्टंट केलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. खरं तर संविधान दाखवत असताना त्या संविधानाची मूल्य आहेत, ते संविधानाची मूल्ये त्यांच्या पक्षानं कधी पाळलीत का हा देखील प्रश्न आहे. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं वारंवार भाजपला संविधान विरोधी मानणारा जो वर्ग आहे किंवा संविधानाच्या विरोधामध्ये भाजपला आपण पाहतोय की भाजप ही संविधानाला विरोध करते, भाजप संविधान विरोधी आहे, ते संविधान बदलू शकते, अशा ज्या काही भूमिका समोर येतात, परंतु ह्या भूमिका बघत असताना आपण स्वतः किती संविधानाची मूल्ये पाळतो. खरं तर संविधानिक मूल्य जर आपण पाहिले, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही मूल्ये कधी या लोकांनी पायदळी तुडवलेली आहेत हे देखील आपल्या लक्षात येतं. आपण पाहतोय की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल किंवा इतर सर्व काही महायुतीमधले आणि महाविकास आघाडीतले पक्ष असतील, एकमेकावर संविधान बदलाची चिखलफेक करत असताना ते मात्र विसरून जातात की आपल्या ज्या काळात आपण सत्तेवर होतो त्या काळामध्ये आपण खरं संविधान मूल्य पाळलीत का. खरं तर संविधानाचं पुस्तक घेऊन ते ते सभागृहात दाखवून त्याच्यावर आपल्याला एक स्टंट करता येतो, एक इव्हेंट म्हणून त्याला पाहता येतं आणि परंतु त्या मूल्यानुसार चालणं हे तितकंच अवघड असतं. परंतु या मूल्यांवरती चालणं हे फार महत्वाचं असताना देखील आपण पाहतोय बऱ्याच निवडणुका झाल्या, बऱ्याच वेळा निवडणुकीमध्ये अनेक सत्ताधारी सत्ताधारी सत्तेवर आले, परंतु या सत्ताधाऱ्यांनी खरं संविधानिक मूल्य पाळलीत का? जय भीम जय भीम आणि संविधान जिंदाबाद केवळ अशी घोषणा देऊन संविधानाचं समर्थन होत नाही, तर संविधान खऱ्या अर्थानं अंगीकारलं पाहिजे आणि संविधान अंगीकारत असताना कुठेतरी संविधानाचं रक्षण करत असताना याच्यामध्ये काँग्रेस हा मोठा पक्ष आहे आणि या पक्षाचा नेमका प्लान काय आहे? काँग्रेसचे नेते सर्वेसर्वा राहुल गांधी असतील, त्यांच्या पक्षाचे अनेक इतर खासदार असतील, या सर्व खासदारांनी सभागृहामध्ये संविधान दाखवत शपथविधी घेतला आणि या शपथ घेतल्यानंतर पुन्हा संविधानाचं समर्थन किंवा संविधानाचा विजय असो किंवा बाबासाहेबांचा विजय असो, ह्या ज्या काही घोषणा दिलेल्या आहेत त्या घोषणा चांगल्या आहेत, यात वाईट काहीच नाही. परंतु मुद्दा असा आहे की या पक्षाने याच्या आधी संविधानाची कित्येक वेळा मोडतोड झाली, त्याच्यावर काही बोललेत काय? कित्येक वेळा अन्याय अत्याचार महाराष्ट्रात झाले, देशात झाले, याच्यावर या पक्षाची काय भूमिका होती?
खरं तर आपण पाहतो वारंवार महाराष्ट्रामध्ये दोन महत्वाच्या घटना घडलेल्या होत्या, ज्या जगाला काळीमा फासणाऱ्या घटना होत्या आणि आपण पाहिले की त्याच्यामध्ये खैरलांजी घटना ही फार महत्वाची आपल्याला सांगता येते. खैरलांजीच्या काळामध्ये सत्तेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी होती आणि त्या काळामध्ये त्या गावाला आदर्श पुरस्कार देण्याचं काम केलं. आणि मग अशा प्रसंगी याच संविधानाचा उदोउदो करणाऱ्या या सर्व नेत्यांनी त्यावेळेस काय भूमिका घेतली होती हे जगजाहीर आहे. केवळ संविधाना संविधानाचा जय जयकार करता येत नाही, तर संविधानाची जी मूल्य आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, ही मूल्य हे पक्ष पाळतात का? किंवा ज्यांनी ज्यांनी संविधान दाखवून या ठिकाणी उदो उदो संविधानाचा केला त्यांचे पक्ष खरंच संविधान पाळतात का, संविधानिक मूल्य पाळतात का, हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. बाबासाहेबांचा पुतळा काढणे असो की त्या समुदायाची वाताहत असो किंवा आदिवासी समुदायावर होणारे अन्याय अत्याचार असो किंवा आजही मेळघाट सारख्या ठिकाणी, चिखलदरा सारख्या ठिकाणी आदिवासींचं शोषण होते, नव्हे तर ते कुपोषणानं बळी जातात. मग अशा प्रसंगी संविधानाचा उदोउदो करणाऱ्या पक्षानं गेल्या कित्येक वर्ष सत्तेमध्ये असताना या लोकांसाठी काय केले? खरंच या लोकांची गरीब गरिबी हटली आहे का? गरिबी हटावचा नारा देत देत गरिबी काय हटली नाही, तसंच संविधान वाचावा, संविधान वाचवा, संविधान बचावाचा नारा देत देत हे संविधान संपल तोपर्यंत हे काय लोक गप्प बसणार नाही असं दिसून येतंय. केवळ गरिबी हटावचा नारा देऊन चालणार नाही, केवळ संविधान बचाव म्हणून चालणार नाही, तर त्या संविधानाची मूल्ये या सर्वच पक्षांनी पाळणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.